मित्र हो नमस्कार. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून एकच चर्चा सगळीकडे पाहायला मिळते, ती म्हणजे लक्ष्मण हाके यांचे अतिशय जवळचे सहकारी Pawan Karwar यांच्यावर झालेला भ्याड हल्ला. खरं तर मराठा समाज अशा कुठल्याही भ्याड हल्ल्याचं कधीच समर्थन करत नाही. म्हणूनच या व्हिडिओच्या सुरुवातीला Pawan Karwar यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आता नेमके या हल्ल्याच्या पाठीमागचं नेमकं खरं कारण काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, विषय असा होता की Pawan Karwarवर त्याच्या सहकारी मित्रांसोबत जालना येथील धनगर बांधवांचं जे आंदोलन आहे, जो मोर्चा होता, त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी एक दिवस अगोदर त्या ठिकाणी चालले होते. जात असताना वाटेत रात्रीची वेळ होती, त्यांना जेवायला थांबायचं होतं. जेवायला थांबत असताना ते माजलगावच्या पुढे ती सावरगावच्या जवळ एक हॉटेल होते जगताप यांचे. ते जगताप यांच्या हॉटेलमध्ये त्यांनी गाडी थांबवली. गाडी थांबवल्यावर ते सगळे त्यांचे सहकारी मित्र जगताप यांच्या हॉटेलमध्ये जेवायला बसले. आता राहिला विषय, जगताप यांच्या हॉटेलमध्ये जो पवन सरोवरला फोटो दिसला आणि Pawan Karwar यांचा माथा भडकला असं म्हटलं तरी काय वावगं ठरू नये. Pawan Karwar यांनी जो फोटो पाहिला तो फोटो होता विजयसिंह पंडित यांचा. आणि विजयसिंह पंडित आणि लक्ष्मण हाके यांचा मध्यंतरी गाजलेला विषय संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि जसं विजयसिंह पंडित यांचा फोटो पाहिल्या पाहिल्या Pawan Karwar आणि त्यांचे सहकारी उठून हॉटेलचे बाहेर आले, असं स्वतः Pawan Karwar यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. विषय असा आहे की ज्यावेळेस विजयसिंह पंडितांचा फोटो दिसल्यावर Pawan Karwar यांनी कोणती प्रतिक्रिया दिली आणि त्या प्रतिक्रियेमुळेच वाद निर्माण झाला आणि कार्यकर्ते संतप्त झाले आणि विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी Pawan Karwar याच्यावर बेदम मारहाण केली. Pawan Karwar यांच्या अगोदरचे सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिले तर Pawan Karwar स्वतःच सांगतोय, मी काय संत नाही, मी दारू मारीन, मी असं करीन, मी तसं करीन. म्हणजे गुंडगिरीची भाषा करणारा Pawan Karwar त्या प्रसंगामध्ये विजयसिंह पंडितांचा फोटो पाहिल्यावर काय बोलला असेल आणि या बोलण्यावरूनच तिथं खरं वादंग पेटलेलं आहे. म्हणजे Pawan Karwar याच्यावर झालेला हल्ला आणि हल्ल्याच्या पेटीमागचं खरं कारण म्हणजे जगताप यांच्या हॉटेलमध्ये कार्यकर्त्याचं असलेलं हॉटेल आणि हॉटेलमध्ये कशा प्रकारची भाषा वापरली असेल हे सगळं नंतर बाहेर येईलच. पण Pawan Karwar व्हिडिओमध्ये सांगतोय की मराठा समाजाच्या लोकांनी मला हल्ला केला. या Pawan Karwarला एकच सांगायचं आहे, मराठा समाज हा असा भिवून लपून छपून हल्ले करत नसतो. विचारांची लढाई ही विचारानं लढण्याचं काम आजपर्यंत आमच्या समाजानं केलेलं आहे. आमच्या समाजावर असे खोटे नाटे आरोप करून मराठा समाजाला बदनाम करण्याचं षडयंत्र मला वाटतं लक्ष्मण हाके आणि Pawan Karwarनं थांबवलं पाहिजे. कारण मी अगोदर सांगितलं, Pawan Karwarच्या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. मराठा समाजाला बदनाम करणाऱ्यांना, Pawan Karwaरांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणारे सुद्धा मराठे होते, ही गोष्ट आपण विसरून चालणार नाही. हॉस्पिटलपर्यंत सुखरूप पोहोचवणारे आणि लवकर उपचार मिळावा म्हणून प्रयत्न करणारे सुद्धा मराठे होते, हे रावा विसरून चालणार नाही.
या हल्ल्यामध्ये संपूर्ण मराठा समाजाला शिकवण्याचं काम जर Pawan Karwar करणार असेल तर त्याही गोष्टीचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आपण आत्तापर्यंतचे Pawan Karwarचे हॉस्पिटलमधले व्हिडिओ जरी पाहिले तर Pawan Karwarची भाषा नेमकी काय सांगते, गुंडगिरीची दहशतीची भाषा अगोदर थांबवणं गरजेचं आहे. हल्ल्याचं मूळ कारण म्हणजे गुंडगिरी, दहशत असलेली प्रवृत्तीची भाषा, हेच कारण असावं असं मला वाटतं. कारण मित्रांनो, जगताप यांच्या हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं हे खरं तर जगताप आणि कंवर या दोघांनाच माहिती आहे आणि या दोघांमध्ये विजयसिंह पंडित यांच्या फोटोवरून वाद निर्माण झाला. मुळात हॉटेल मालक जगताप यांनी त्यांच्या स्वतःच्या हॉटेलमध्ये कुणाचे फोटो लावावेत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. इथं येणारे जे लोक आहेत ते जे गिराईक करून येतात त्यांनी फक्त तिथल्या गोष्टींचा स्वाद घेणं गरजेचं आहे, कारण जगताप यांना स्वातंत्र्य आहे, त्यांनी कुणाचे फोटो लावावेत. फक्त Pawan Karwar आणि त्यांच्या समर्थकांना मला सांगायचं आहे की अशा प्रकारची शिवीगाळीची भाषा, दहशतीची भाषा, गुंडगिरीची भाषा ही आपल्याला शोभनीय नाही. आपण विचारांचे माणसं असू तर आपण देखील आपली लढाई विचारानं लढणं गरजेचं आहे. Pawan Karwar यांचे आत्तापर्यंतचे व्हिडिओ बघितले तर मी काय सांगताय का, मी आता उतरून मरेन अशा प्रकारची प्रतिमा द्वेष निर्माण करणारी अशी भाषा वापरून मला वाटतं या हल्ल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि कारणीभूत असलेली गोष्ट म्हणजे भाषा. ही जर भाषा गुंडगिरीची असेल, दहशतीची असेल तर त्या भाषेला दहशतीमधून उत्तर मिळत असतं. मला अशा कुठल्याही गोष्टीचं समर्थन करायचं नाही, परंतु वस्तुस्थिती काय आहे, नेमकं काय घडले हे सांगणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की नोंदवा.